JantakiawaazMH34, खबरें जो आप देखना चाहें।
जनता की आवाज यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
घुग्घुस येथील काँग्रेस कार्यकर्ते व नागरिकांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ही घोषणा म्हणजेच आपली विचारधारा आहे. या विचारधारेचा प्रसार प्रत्येक घरापर्यंत करणे ही आपली जबाबदारी असल्याचे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. यावेळी काँग्रेस नेते प्राध्यापक हेमंत उरकुडे यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सोबतच सय्यद इद्रिस, नीतू जायसवाल, सविता गोहणे, मनीषा मेश्राम, उज्ज्वला उईके, रमन तांद्रा, गुरुदास तंग्रपवार, मल्लेश बल्ला, किशोर धनकमारे, लक्ष्मी चांदेकर, सय्यद हुसेन अली यांच्या नेतृत्वाखाली चारशेहून अधिक महिला व युवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, लोकप्रिय प्रदेश अध्यक्ष आदरणीय रविंद्र चौहान जी, इनके नेतृत्व में विश्वास रख के हमारे चंद्रपुर के लोकप्रिय विधायक आदरणीय किशोर भाऊ जोरगेवार जी, इनके कार्य पे विश्वास रख के भारतीय जनता पार्टी में आज भव्य प्रवेश सोहळा हुआ. आज यहाँ उपस्थित आदरणीय नामदेव रावले जी, आदरणीय संजय तिवारी जी, मेरे सभी पदाधिकारी, आज इस प्रवेश सोहळा में हेमंत जी उरकुड़े, आदरणीय इद्रिस भाई, आदरणीय मंसूर भैया जी, आदरणीय राजेश तातर जी और नीतूताई जायसवाल जी, इनके नेतृत्व में दो हज़ार कार्यकर्ता ने प्रवेश लिया. आज भारतीय जनता पार्टी के लिए ये बहुत बड़ा त्योहार है. भारतीय जनता पार्टी के नेताओं पे विश्वास रख के, भारतीय जनता पार्टी का विकास देख के, इस घुग्घुस इंडस्ट्रियल नगरी है, ये मिनी हिंदुस्तान है, यहाँ सभी जाति पंथ धर्म के लोग रहते हैं और वहाँ दो हज़ार कार्यकर्ताओं ने प्रवेश लिया. मैं दिल से आदरणीय हेमंत जी उरकुड़े और इद्रिस जी भाई, इन पे विश्वास रखता हूँ, इनको धन्यवाद देता हूँ. मैं भारतीय जनता पार्टी में इन्होंने प्रवेश किया, मैं इनका इस्तकबाल करता हूँ. मैं बहुत बहुत शुभकामनाएं.
माझा पक्षप्रवेश नाही म्हणता येईल, माझी घरवापसी म्हणता येईल. माझ्या वीस वर्षाच्या कालखंडात मधात मागच्या दोन वर्षात काही अनुचित प्रकार घडले, त्यामुळे मला भाजप सोडली नाही, सोडावी लागली आणि काँग्रेसला मी संघटनात गेलो. त्यानंतर काँग्रेसचं संघटनही मला आवडलं नाही. त्यानंतर स्वतःच्यावर दोन जिल्ह्यात एकोणीस गावात आपण श्री स्वतःची श्री प्रतिष्ठान म्हणून समाजसेवा काम करत होतो. समाजसेवा काम करत असताना आपले हात कुठंतरी बांधले जातात, आपल्याला पाठबळ नाही मिळत. पण जेव्हापासून किशोरबाबूचा चंद्रपूर विधानसभेत विकासाचा झंझावात बघितला आणि माननीय श्री नामदेवजी डावले यांनी मला मार्गदर्शन केलं का तुझी समाजसेवाची चळवळ हे फक्त किशोरभाऊ समोर नेऊ शकतात. त्यासाठी आम्ही आज असंख्य संख्येने किशोरभाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि मुख्य नामदेवजी डावले, संजयजी तिवारीजी आणि माननीय शहर महानगराचे अध्यक्ष सुभाषभाऊ कासनगुट्टवार यांच्या नेतृत्वात भव्य युवा, पुरुष आणि महिला यांचा असंख्य मोठा जनसमुदाय आज आम्ही भारतीय जनता पार्टी घुग्घुस येथे विलीन झालो आहे. धन्यवाद.